संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला आता शांततेत सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की सकाळपासूनच मतदारांनी मतदानाला बाहेर पडलेले आहेत. मतदान केंद्रावर आपण आता आहोत. मतदान केंद्रावर सुद्धा मतदारांनी गर्दी केलेली आहे. या मतदानासाठी कार्यकर्ते आहेत ते बूथवर प्रत्येक बूथवर ही कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते आहे आणि या निवडणुकीसाठी प्रचंड असा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस अधिकारीसुद्धा या निवडणुकीकडे जातीनिशी लक्ष ठेवून आहेत. उमेदवार जे आहेत ते उमेदवारांनीसुद्धा सकाळच्या सत्रातच मतदान करणे हे पसंत केलेले आहे.
आज मतदानाच्या दिवशी सकाळीच मी आमची ग्रामदेवता स्वयंभू रवळनाथ आणि बाबा भालचंद्रांचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की मी ज्या प्रभागामध्ये उभा आहे त्या प्रभागामध्ये काही विरोधकांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचली, परंतु आजचा हा उत्स्फूर्त मतदारांचा कौल पाहता की त्यांची सगळी स्वप्न धुळीस मिळतील, एवढंच सांगू इच्छितो.
कणकवली शहरातील अत्यंत प्रतिष्ठेच्या 14 नंबरच्या वॉर्डामध्ये गेला 15 पाऊण महिना प्रचाराच्या निमित्ताने मी फिरलो असता मतदारांचा परिवर्तनाचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे. या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या 14 नंबरमधून मी 100% प्रचंड मताधिक्याने विजयी होऊन लोकांनी प्रस्थापितांना घरी बसवण्याचे ठरवलेले आहे.